झारखंड राज्यातील सरायकेला जिल्ह्यातील खरसा गाव. तसं पाहिलं तर इथं सगळं शांत, लहानसं गाव. परस्परांशी नातं जपणारी माणसं. पण एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या गावातल्या एका घरातून दुर्गंधी येऊ लागली आणि गावच्या पोलीस चौकीवर एक फोन गेला. साहेब, एका घरातून वास येतोय. आणि एकटेच राहत होते ते दाम्पत्य. पोलीस पोहोचले. दरवाजा बंद होता, पण कुलूप नव्हतं. दार उघडल्यावर घरातलं दृश्य पाहून क्षणभर कुणीच काही बोलू शकले नाही. एक सामान्य नवरा, असामान्य शेवट. राजेश कुमार चौधरी मूळचा गिरिडीहचा, पण गेल्या काही महिन्यांपासून डीडी स्टील कंपनीमध्ये लॅब टेक्निशियन म्हणून काम करत होता. नोकरीनिमित्त तो सरायकेला येथील खरसा गावात राहायला आला होता. त्याची पत्नी, तिचं नाव पोलिसांनी सुरुवातीला उघड केलं नव्हतं, तीही गिरिडीहवरून आली होती. त्यांच्या तीन मुलांना घेऊन ते इथे एकत्र राहत होते. गावातले लोक म्हणायचे की राजेश फार मनमिळाऊ होता, पण बायकोशी त्याचा फारसा संवाद नसायचा. काही शेजारच्या सांगण्यावरून दोघांमध्ये सतत वाद व्हायचे आणि ह्या वादाचं मूळ होतं संशय. पत्नीला वाटायचं की राजेशचा कोणत्यातरी स्त्रीसंबंध आहे. तो नेहमी उशिरा यायचा, त्याच्या फोनवर लॉक असायचा आणि त्याचं वागणं बदलत होतं, असं तिचं म्हणणं होतं. खरं तर राजेश फक्त नोकरीवर लक्ष देत होता, पण संशय असह्य होता. संशयाचं विष एकदा मनात उतरलं की ते हळूहळू नातं पोखरू लागतं. अठरा जुलै रात्री पाऊस पडत होता. घरच्या खिडक्याही बंद होत्या. शेजारच्यांना काहीच वेगळं वाटलं नाही. पण त्या रात्री पत्नीने आधी तीन मुलांना झोपवलं, नंतर राजेशसोबत वाद घालायला सुरुवात केली. राजेश थकलेला, पण गप्प बसलेला. तिला फक्त एकच विचार सतवत होता, हा मला फसवत आहे. अचानक तिने घरातल्या किचनमधील धारदार चाकू घेतला. राजेशने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण फार उशीर झाला होता. त्याचा गळा चिरला गेला. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. राजेशचा श्वास थांबल्यानंतर ती स्त्री काही क्षण शांत बसली. शरीर थरथरत होते. समोर तिचा नवरा निश्चित. मग ती उठली, मुलांना उठवलं आणि एका मॅनेजरसोबत, ज्याच्याशी तिचं काही काळापासून संबंध होते, गाव सोडून पळून गेली. पोलिसांच्या माहितीनुसार तिने घराबाहेरून दरवाजा बंद केला आणि एका पिशवीत मुलांचे काही कपडे घेऊन प्लॅन केला. एकोणावीस जुलै रोजी सकाळपासूनच घर शांत होते, पण दुपारी दुर्गंध येऊ लागली. शेजारच्यांनी आधी दार ठोठावले, कुणी उघडले नाही. पोलीस आले, दरवाजा उघडला. राजेश मृत अवस्थेत, चाकूने गळा कापलेला. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने तपास सुरू केला. घरात कोणतीही झटापटीची चिन्हे नव्हते, म्हणजेच खून अचानक झाला होता. पत्नी गायब होती, तीन मुले गायब होती. घरातून काही वस्तूही गायब होत्या, मुख्यतः कपडे आणि मोबाईल. राजेश आईवडिलांचे एकुलते एक. आई-वडील गिरिडीहमध्ये राहतात. राजेश घर खर्चासाठी मेहनत करत होता. त्याची पत्नी घरात राहायची, मुलांची देखरेख करत. पण काही काळापासून तिचं वागणं संशयास्पद होतं. फोनवर जास्त वेळ, सोशल मीडियावर अज्ञात पुरुषांशी चॅटिंग ह्यामुळे दोघांमध्ये तणाव वाढले. ती महिला तीन लहान मुलांना घेऊन पळून गेली होती. मोठा मुलगा आठ वर्षाचा होता. त्यानंतर पाच आणि तीन वर्षाचे हे निष्पाप जीव. त्यांच्या डोळ्यादेखत घडलेली ही हिंसक घटना कदाचित त्यांच्या आयुष्यावर कायमचा परिणाम करेल. पोलीस आयुक्तांनी टीम तयार केली. C C T V footage, mobile location, phone calls detail सगळ्या गोष्टी शोधल्या गेल्या. काही सीसीटीव्हीत ती महिला एका मॅनेजरसोबत बसस्थानकावर दिसली होती. तो मॅनेजरही डीडी स्टीलमध्ये काम करत होता. संपर्क नंबर बंद, मोबाईल स्विच ऑफ. पोलीस आता राज्याबाहेरही तपास करत आहेत. ही घटना एक पती-पत्नीमधल्या नात्यांचा दुःखद अंत आहे, पण त्यापेक्षा हे एक समाजाला आरसा दाखवणारा प्रसंग आहे. कधी कधी संशय, संवादाचा अभाव आणि मानसिक ताण हे सगळं एकत्र आलं की एक निरुपद्रवी व्यक्तीही हिंसक निर्णय घेते. राजेश फक्त एक चांगल्या आयुष्याचं स्वप्न पाहत होता. बायको, मुलं आणि थोडं सुख. पण संशय, शंका आणि दुसऱ्या व्यक्तीशी निर्माण झालेलं नातं ह्यामुळे त्यांचं आयुष्य संपलं. आज त्यांच्या आईवडिलांनी एकुलता एक मुलगा गमावला आहे. तीन मुलांना वडिलांची आठवण सोबत आहे, पण त्यांच्या आईवर आता खुनाचा गुन्हा दाखल होणार आहे. ह्या घटनेने फक्त एक व्यक्ती नाही, तर एक कुटुंब संपलं आहे. संशयाचं विष इतकं खोल रुतलं की प्रेम, संवाद आणि नात्याचा काथ्याकुटच झाला आहे. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. लवकरच आरोपी पत्नीला अटक होण्याची शक्यता आहे. पण प्रश्न अजूनही राहतो, का? इतकं काय झालं होतं की एका माणसाचा जीव गेला? यावर तुमची प्रतिक्रिया नक्की काय आहे? तुम्हाला ह्या घटनेबद्दल काय वाटतं हे नक्की आम्हाला कळवा. आणि ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.